नांदगाव शहरातील शिवसृष्टीमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा दुग्धाभिषेक. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती नांदगावच्या वतीने शिवजयंती सप्ताहानिमित्त आज नांदगाव येथील शिवसृष्टीमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा दुग्धाभिषेक करण्यात आला. नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास अण्णा कांदे व सौ अंजुमताई कांदे यांच्या हस्ते दुग्धाभिषेक सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी पुरोहितांच्या मंत्रोच्चारात विधिवत पूजा केली गेली. क्रेनच्या सहाय्याने दूध व शुद्ध पाण्याने महाराजांच्या पुतळ्याचा अभिषेक करण्यात आला. यावेळी आमदार सुहास अण्णा कांदे व सौ अंजुमताई कांदे यांनी महाराजांवर पुष्पवृष्टी केली. शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुनील जाधव तसेच शेकडो शिवप्रेमींच्या उपस्थितीत शिव आरती करण्यात आली. शिवजयंती उत्सव समितीची सर्व कमिटी सदस्य, पदाधिकारी तसेच शेकडोंच्या संख्येने शिवप्रेमी उपस्थित होते.
वरुणो.